मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज बिग बॉसची पहिली चावडी रंगणार आहे आणि या पहिल्या चावडीवरती रितेश भाऊ कोणाकोणाची शाळा घेणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर बिग बॉसचा म्हणजे रितेश भाऊंचा आज पहिला भाऊचा धक्का रंगेल. आता या पहिल्या भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊने कोणाकोणाला धक्के द्यावे आणि कोणाकोणाला ते धक्के देतील हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहता The Filmy Gappa. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचीच अशी इच्छा आहे की पहिली शाळा किंवा पहिला धक्का द्यावा तो म्हणजे निकी तांबोळीला. निकी तांबोळी सध्या बिग बॉसच्या घरामध्ये जे काही वागते, जे काही उन्मादतेने वाजवलेलं आहे, तर यासाठी रितेश भाऊने नक्कीच निकीला खडेबोल सुनावले पाहिजेत. ज्या पद्धतीने ती वर्षाताईंना अगदी खालच्या थराला जाऊन बोलते, म्हणजे ते जे शब्द आहेत ना आपण ऐकूही शकत नाही. फॅमिली शो आहे, फॅमिलीसोबत आपण हे सगळं बघतो, पण फॅमिलीसोबत आपण ते शब्दही ऐकू शकत नाही. असे शब्द सध्या निकी वर्षाताईंना किंवा इतर सदस्यांना बोलताना दिसते. तर हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. त्यासाठी पहिल्यांदा निकी तांबोळीची शाळा घेणं अपेक्षित आहे. यानंतर दुसरा कंटेस्टंट आहे तो म्हणजे जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकर ही सध्या आहे ना निकीचाच री इथे ओढताना दिसते. जान्हवीचा मला थोडासा गेम कालचा तिचा स्वतःचा असा दिसला, परंतु पूर्ण कॉपी ती निकीची करताना दिसते. काल जे काही जान्हवी आणि आर्याचं भांडण झालं यावरती रितेश भाऊने नक्कीच बोलायला पाहिजे. पहिल्यांदा जे काही मारलं ते जान्हवीने मारलं, त्यानंतर आर्याने हात उचललेला आहे ते आपल्याला दाखवलं नाही, परंतु या दोघींना समज देणं गरजेचं आहे. आणि निकी एक मराठी माणसाबद्दल पण काहीतरी बोलली की मराठी माणसाची मॅच्युरिटी नाही असं काहीतरी एक शब्द वापरला, तर तो सुद्धा मुद्दा रितेश भाऊने घ्यायला पाहिजे. यानंतर तिसरी शाळा घ्यायला पाहिजे ती म्हणजे आर्याची. आर्या आहे ना ती अनमॅच्युअर आहे, लगेच तिला राग येतो, काय कळतच नाही आणि ऐकून घेण्याची तिच्याकडे अजिबात ताकद नाही, लगेच रडते काय आणि सतत इंग्रजी बोलते. तर याविषयी सुद्धा रितेश भाऊने बोलणं गरजेचं आहे. आणि बिग बॉसच्या घरामध्ये ना खूप सारे रूल ब्रेक्स होत आहेत सध्या, तर यावर पण रितेश भाऊने बोलायला पाहिजे. यानंतर बघा वर्षाताईंना सुद्धा बोलायला पाहिजे. वर्षाताई ह्या जरी सिनियर असल्या तरी ना बिग बॉसच्या घरामध्ये खूप साऱ्या रूल्स त्या ब्रेक करत असतात, तर याविषयी रितेश भाऊने बोलायला पाहिजे. यानंतर जे काही सध्या बिग बॉसच्या घरामध्ये जे सदस्य दिसत नाही ना, जसं की पुरुषोत्तम दादा, त्यानंतर तो घनश्याम, त्यानंतर ती योगिता, हे सगळे गायबच झालेले आहेत. तर यांना थोडंसं एनर्जी डोस देऊन बिग बॉसच्या खेळामध्ये आणायला पाहिजे, यासाठी रितेश देशमुखने बोलायला पाहिजे. आता बघा कौतुकाची गोष्ट सांगायची झाली तर इथे कुठल्याही स्पर्धकाने असं काही केलेलं नाही की त्याचं कौतुक रितेश भाऊ इथे करतील, त्यामुळे कौतुक जास्त होणार नाही. पण सूरजला बोलतील की सूरज हा शांत शांत होता, त्यानंतर बिग बॉसने ज्या पद्धतीने त्याला डोस दिला, एनर्जी डोस दिला, तर तो आता चांगला खेळतोय. जसं की काल तुम्ही बघितलं असेल की निकीने त्याला एक काम सांगितलं होतं की माझा डब्बा तू त्या वॉशरूमच्या इथे घेऊन जा, पण त्याने ते केलं नाही. तर ही गोष्ट सगळ्यांनाच आवडली. थोडंसं घनश्याम आहे ना, त्याला सांगायला पाहिजे की बाबा तुझा गेम दिसत नाही. घनश्याम आहे ना हा डबल ढोलके आहे, तिकडे त्या निकीच्या ग्रुपमध्ये जातो आणि इकडेही येऊन बसतो, तर त्याविषयी बोलतील. आणि घनश्यामने जे काही नॉमिनेशनच्या टास्कच्या वेळी DP भाऊंना जे काही मुद्दे वापरले की मला तो गुदगुल्या वगैरे करतो, हे कसं टीव्हीवरती दिसेल, तर याविषयी ना नक्कीच बोलायला पाहिजे. कारण तो घनश्याम सांगत होता ना की जे काय असेल ते मी चावडीवरती बघेन. तर बघूया, रितेश भाऊने चावडीवरती हा मुद्दा काढायला पाहिजे. घनश्यामच्या थोडेसे कान पिळायला पाहिजेत, ती खरंच गरज आहे त्या घनश्यामला. अभिजितला बोलते बघा, अभिजितचे काही काही मुद्दे ना मला आवडतात की तो व्यवस्थित बोलण्याचा प्रयत्न करतोय, पण तोही थोडासा डबल ढोलकीप्रमाणे दिसतोय, तर याच्यावरशी बोलतील. निखिल कुठे दिसत नाही, थोडंसं आपलं असं मत व्यक्त करताना दिसतोय, बाकी मध्येच कुठेतरी गायब होतो. तर निखिलला सुद्धा खेळामध्ये येण्यासाठी बोलतील. यानंतर बोलायला पाहिजे ते म्हणजे अंकिता वालावलकर. अंकिता ज्या पद्धतीने स्ट्रॉंगली बिग बॉसच्या घरामध्ये आली तशी ती दिसत नाही आहे, अगदी कोपऱ्याला जाऊन रडत असते. तर त्याविषयीसुद्धा रितेश भाऊंनी बोलणं गरजेचं आहे की तू रडत जाऊ नको, इथे खेळ जरा. अंकिता मॅच्युअर आहे, मॅच्युअरसारखी बोलते, परंतु प्रत्येक ठिकाणी ते रडत असते. यानंतर DP भाऊसुद्धा कुठे जास्त दिसत नाही, तर त्यालासुद्धा ॲक्टिव्ह होण्यासाठी सांगतील. आणि पॅडी दादा मला आहे ना कुठंच दिसत नाही, एक दोन वेळा तो काल असं मत व्यक्त करताना दिसला, त्यामुळे त्यालाही थोडंसं ॲक्टिव्ह होण्यासाठी सांगतील. अरबाज आणि वैभव जी जोडी आहे त्यांनासुद्धा रितेश भाऊ नक्कीच बोलतील, कारण नॉमिनेशन टास्कमध्ये जे काही अरबाजने केलं, निखिला त्याने विचारलं की तू माझ्यासाठी काय करशील, तर हे चुकीचं होतं, तर याला आहे ना जाब विचारणं गरजेचं आहे. आणि वैभव काल ज्या पद्धतीने वर्षाताईंना धमकी देत होता, तर याचीसुद्धा कान उघडणी करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. बाकी जे काही सदस्य सध्या बिग बॉसच्या घरामध्ये दिसत नाही आहेत त्यांना थोडंसं ॲक्टिव्ह करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे ही चावडी रंगू शकते. शाळा तर होईल ती म्हणजे निकितानंतर जान्हवी, आर्या यांची शाळा घेणं अपेक्षित आहे. थोडंसं अरबाजला पण बोलायला पाहिजे आणि वैभवला पण बोलणं अपेक्षित आहे. बाकी हे जे काही सदस्य आहेत ना यांची कान उघडणी करून थोडंसं ॲक्टिव्ह करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे ही चावडी रंगू शकते. तुम्हाला काय वाटतं की रितेश भाऊने अजून कोणाकोणाची शाळा घेणं गरजेचं आहे आणि कोणाला थोडंसं ॲक्टिव्ह करणं गरजेचं आहे, याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.